नमस्कार मित्रांनो, मन कुठे रमत असेल तर ते फक्त सह्याद्रीमध्ये. पुन्हा एकदा आपण चाललो नवीन ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या ठिकाणी चालताना खूप सांभाळून चाला, कारण दोन्ही साईडला खोल दरी आहे आणि छोटीशी अशी पायवाट आहे. त्यामुळे इकडे तिकडे लक्ष न देता फक्त रस्ता रोडकडे लक्ष द्या आणि नीट सांभाळून चालत राहा, नाहीतर पाय घसरून सरळ तुम्ही खाली जाल.
मौज कर दी.